सर्वेक्षणाला चिरनेर व कळंबुसरे शेतकऱ्यांनी केला विरोध. विक्रांत पाटील यांनी घेतली आक्रमक भूमिका. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता, कोणतीही नोटीस न देता NHAI कडून जमिनीचे सर्वेक्षण सुरू. शेतकऱ्यांनी NHAIच्या सर्वेक्षणाचे काम बंद पाडले. महाराष्ट्रातील बहुचर्चित विरार अलिबाग कॉरिडॉर प्रकल्प हा मुंबईमधून थेट रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे जात आहे. दळणवळणाच्या दृष्टीने व प्रवासाच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा पाऊल मानला जातोय. मात्र हा प्रकल्प रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातून जात आहे. त्यातही कळसुंब्रे गाव व चिरनेर गावातील जमीन या प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात संपादित होणार आहे. त्याचा प्रश्न अजूनही मार्गी लागला नसताना नवीन ग्रीनफील्ड राष्ट्रीय राजमार्ग पागोटे राष्ट्रीय राजमार्ग 348 ते चौक हा प्रकल्प आला आहे. या प्रकल्पासाठी कळंबुसरे चिरनेर गावातील स्थानिक भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता, कोणालाही नोटीस न पाठवता किंवा प्रसार माध्यमाद्वारे न कळविता या प्रकल्पाशी संबंधित NHAI भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिनांक 12/3/2025 रोजी सकाळी शेतकरी हजर नसताना कोणालाही न कळविता, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कळंबुसरे चिरनेरच्या शेतात जाऊन जमिनीचे सर्वेक्षण केले. यावेळी या सर्वेक्षणाला NHAIचे अधिकारी धीरज शहा, सागर रामटेके, मनीष हसोदे, नितिशा वाघमारे आदी अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सकाळी लवकर जमिनीचे सर्वे केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली. विशेष म्हणजे कळंबुसरे ग्रामपंचायत व चिरनेर ग्रामपंचायतीनेही शेतकऱ्यांना कळवले नाही. NHAIच्या अधिकाऱ्यांनी दमदाटी करून सर्वे सुरू केल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी हे सर्वेक्षणाचे काम बंद पडले. या प्रसंगी शेतकरी विक्रांत पाटील यांनी जोरदार युक्तिवाद करत आक्रमक भूमिका घेऊन सर्वेचे काम बंद पाडले. त्यामुळे शेतकऱ्यांची बाजू मांडत त्यांना न्याय मिळवून देण्यात विक्रांत पाटील यांनी यावेळी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. उपस्थित शेतकऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांना वेगवेगळे प्रश्न विचारून निरुत्तरित केले व माघारी जाण्यास भाग पडले. तणावपूर्ण परिस्थिती यावेळी निर्माण झाली होती. बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने वातावरण शांत झाले आणि अधिकारी मागे फिरकले. सर्वे करून हजारो एकर जमीन भांडवलदारांच्या, कंपनी प्रशासनाच्या घशात घालण्याचा डाव असून शेतकऱ्यांना कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे ही शेतकऱ्यांची पूर्णपणे फसवणूक आहे. त्यांना विश्वासात न घेता काम सुरू झाल्याने ते काम शेतकऱ्यांनी बंद पाडले. यानंतर कोणतेही सर्वे होऊ देणार नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. अगोदर सर्वांना कळवा, लेखी नोटीस द्या, शेतकऱ्यांसोबत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका लावा आणि त्यानंतरच प्रकल्प मार्गी लावा, अशी एकमुखी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यात लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशीही मागणी करण्यात आली. या संदर्भात NHAIच्या अधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला असता कोणतीही प्रतिक्रिया देण्यास त्यांनी मनाई केली.
त्यांचा बोलत नाही मी. बोलताना काय बोललो, माझ्या चिरनेरच्या हद्दीमध्ये तुम्ही करा सर्वे, माझं काही हे नाही.
चिरनेरची हद्द इथून सुरू होते.
शेतकरी आहेत, त्यांचा पण विरोध नाही ना?
तुमचे
ऐका अगोदर, मी काय बोलतो, तुमचे जे चिरनेरचे जे शेतकरी आहेत, पण बघा.
आमचे शेतकरी
आता आम्ही स्वतः चिरनेरचे शेतकरी.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.